Lenskartच्या I P ओबद्दल सध्या मार्केटमध्ये खूप जास्त चर्चा चालू आहे. कित्येक दिवसांपासून मी त्याचा वेट करत होतो की नेमकं आपलं फायनल वर्डिक्ट काय बनवायचं आहे, because भरपूर साऱ्या गोष्टींमध्ये वाद चालू आहेत. I P Ola apply करायचं आहे की नाही करायचं आहे, जी एम पी जो काही तो कमी जास्त होतो आहे, भरपूर सारे मार्केटमध्ये कॉन्ट्रोवर्सी चालू आहे की आपल्याला महागामध्ये शेअर दिले जात आहे का, नेमकं काय होतं आहे हे. सो आता आपण इथं चर्चा करणार आहोत डिटेलमध्ये Lenskartच्या I P ओबद्दल आणि भरपूर साऱ्या गोष्टींवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, म्हणून व्हिडिओ बरोबर तुम्ही बघायचं आहे, तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी इथून शिकायला मिळणार आहे. So let's go. सगळ्यात पहिले आपण बेसिक इन्फॉर्मेशन जर घेतली तर सात हजार क कोटीचा I P O आहे जवळपास, त्यापैकी पाच हजार कोटींचा ऑफर फॉर सेल आहे आणि बाकीचा जो काही तो फ्रेश इश्यू आहे. सो ऑफर फॉर सेल जो काही तो जास्त आहे आपण जर बघितलं तर ती एक थोडीशी निगेटिव्ह गोष्ट आहे. म्हणजे ज्यांनी पण आत्ता Lenskartचे शेअर घेतलेले आहे ते भरपूर सारे जे काही शेअर आहे ते विकणार आहे आणि त्यातले काही काही जे काही शेअर आहे ते पियुष बन्सलसुद्धा विकणार आहे. त्याबद्दल पण मी पुढे तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे ते खरेदी विक्री करणार आहेत, कशा प्रकारे त्यांना त्यामध्ये प्रॉफिट होणार आहे. आणि प्राईस बँड जर बघितलं तर चारशे दोन रुपयाच्या भावाने तुम्हाला एक शेअर मिळणार आहे. आणि या चारशे दोन रुपयाचा जो काही भाव आहे ना तो तुम्ही नीट लक्षात ठेवायचा आहे, कारण यावरून भरपूर कॉन्ट्रोवर्सी होत आहे, भरपूर वाद होतो आहे मार्केटमध्ये. मी तुम्हाला त्याबद्दल पण सांगणार आहे. सो चारशे दोन रुपयाचा आकडा तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता आपण थोडंसं पुढं बघू याचे फायनान्शियल, तर थोडंसं आपण पॉझिटिव्ह गोष्टी पण बघू, निगेटिव्ह गोष्टी पण बघू. मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपण थोडंसं पॉझिटिव्ह बघू, तर नेमकं कंपनी कशा प्रकारे काम करते, कंपनीचे काय काय पॉझिटिव्ह आहे. कंपनी जर बघितलं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे चष्मे बनवण्याचं काम करते. दोन हजार आठपासून ही कंपनी काम करते आहे आणि भरपूर ॲडव्हान्स चष्मे बनवण्याचं काम करते. आणि यांनी जे काम केलेलं आहे ते नक्कीच आपण असं बोलू शकतो कौतुकास्पद आहे, कारण पहिले लोक चष्मे घालायला लोकांना लाज वाटत होती, पण यांनी अशा प्रकारचे चष्मे आणलेले आहेत ना की आत्ताच्या काळामध्ये चष्मे घालणं एक प्रकारे कूल झालेलं आहे. आता कोणाला लाज नाही वाटत चष्मे घालण्यासाठी, ज्यांना नंबर नाही लागलेला आहे ते सुद्धा आता चष्मे घालता आहे. एवढं जास्त यांनी एक प्रकारे उलटफेर केलेला आहे. तर भरपूर मोठा जो काय आहे त्यांनी एक ट्रेंड चेंज करायचं काम केलेलं आहे Lenskartने पूर्ण भारतभरामध्ये. यांनी स्मार्टली चष्मे जे काही ते बनवलेले आहेत. पहिले जर आपण चष्मे जर बघितले एकदम बोर बोरिंग राहायचे, त्याच्यामुळे त्याला कोणी घालत नव्हतं. बट आता चष्मे इतके जास्त स्टायलिश झालेले आहेत की ज्यांना चष्मे नाही लागलेले ते सुद्धा चष्मे घालत आहेत. यांचे स्टोअर जर बघितले भरपूर चांगल्या प्रकारे यांनी ब्रँडिंग केलेले आहे, डिझाईन सर्व काही हे गोष्ट स्वतः करतात. त्यांचे स्टोअर जर आपण जर बघितले आत्ता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांच्याकडे दोन हजार सातशे तेवीस स्टोअर्स आहेत. त्यापैकी दोन हजार सदुसष्ट स्टोअर भारतामध्ये आहेत आणि बाहेर पण त्यांचे भरपूर सारे स्टोअर आहेत, म्हणजे दुसऱ्या देशांमध्ये सहाशे छप्पन्न स्टोअर्स यांचे परदेशामध्ये आहेत. ही पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर स्टोअर्स यांचे भरपूर सारे आहेत आणि अजून पण भरपूर सारे एक महत्त्वाच्या सर्व्हिसेस देण्याचं ही मेनली कंपनी काम करत आहे. आणि यांचे एकशे छत्तीस जर बघितलं आपण नेत्रतज्ञ पण आहेत, ती पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. पहिले काय व्हायचं माहिती आहे की आपल्यांना जर समजा चष्मे जर घ्यायला लागायचे, चष्मा चेक करण्यासाठी वेगळ्या व्यक्तीकडे जायचं, चष्मा वेगळ्या व्यक्ती बनवून देईल, त्याची सर्व्हिस करण्यासाठी वेगळ्या व्यक्तीकडे गोष्टी आपल्याला एकाच कंपनीमध्ये मिळत असल्यामुळं भरपूर जे काही व्यक्ती आहेत ते Lenskartला पसंत करतात चष्मे बनवण्यासाठी, कारण यांची जी काही रेंज आहे ती पण भरपूर मोठी आहे. काही चष्मे यांचे स्वस्तामध्ये पण मिळतात, महागामध्ये पण मिळतात, भरपूर यांचे प्रीमियम पण चष्मे आहेत. सो प्रत्येक व्यक्तीचा प्रत्येक प्रकारचे जे काही व्यक्ती आहेत ते यांचे कस्टमर आहेत. ती एक भरपूर सारे यांच्याकडे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. तर एवढे सगळे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. त्याबद्दल आता यांचे आपण फायनान्शियल पण थोडेसे बघू का फायनान्शियल कशा प्रकारचे आहेत आणि I P O कधी याचा लिस्टिंग होऊ शकतो आहे. तर आपण जर बघितलं तर चार तारखेला यांचा जो काही I P O आहे तो क्लोज होणार आहे. आता सहा तारखेला यांची अलॉटमेंट होणार आहे आणि यांची लिस्टिंग होणार आहे दहा तारखेला. दहा तारखेला लिस्टिंग होणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमचे जे काही शेअर आहे त्याचं मग सेल करू शकता. तो चार नोव्हेंबरपर्यंत सकाळी संध्याकाळी तुम्हाला पाच वाजेपर्यंत टाईम असणार आहे, संध्याकाळी पाचपर्यंत. आता याचे आपण जर मेनली फायनान्शियल जर बघितलं तर फायनान्शियल यांचे चांगले आहेत, खूप चांगले नाही आपण जर बघितलं तर. याच्यामध्ये फक्त एक कन्सर्न आहे की यांचा जो काही प्रॉफिट आहे तो आत्ताच प्रॉफिट आलेला आहे आणि ही एक खूप जास्त कन्सर्निंग गोष्ट आहे. कारण जे पण स्टार्टअप आहेत, जे पण नवीन नवीन ज्याला आपण स्टार्टअप असं म्हणतो, जे पण नवीन या कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम हा असतो की ते पहिले लॉसमध्ये असतात भरपूर सारे वर्ष. जेव्हा पण त्यांना I P O आणायचा असतो अचानकपणे ते प्रॉफिटमध्ये येतात. आणि हा जो काही यांचा प्रॉफिट आणलेला आहे याच्यामध्ये पण एक महत्त्वाची गोष्ट ही आहे, जो पण यांनी इथं प्रॉफिट आणलेला आहे त्यामध्ये अदर इन्कमचा पण समावेश केलेला आहे. त्यांनी प्रॉफिट दाखवलेला आहे तो एक प्रकारे यांनी आर्टिफिशियल प्रमाणे केलेला आहे. म्हणजे प्रॉफिट तर आहे बट अजून एखादी गोष्ट सेल करून त्याच्यामधून जो पण प्रॉफिट झालेला आहे तो यांनी इथं दाखवलेला आहे. सो अदर इन्कमचा पण यामध्ये समावेश आहे. म्हणजे अकाउंटिंगमध्ये जे काही एंट्री आहे ती यांनी केली आहे जवळपास एकशे सदुसष्ट कोटींची. त्यामुळे यांचा जो काही प्रॉफिट आहे तो इथं दिसतो तो आहे तीनशे कोटी रुपयाच्या आसपास, पण यांचा जो काही ॲक्च्युअल प्रॉफिट आहे तो फक्त एकशे तीसच कोटी रुपये आहे. तो पण नेमका आत्ता आलेला आहे प्रॉफिट. पहिले ही कंपनी ॲक्च्युअलमध्ये लॉसमध्ये होती, आत्ता जेव्हा नवीन नवीन यांचा I P O येणार आहे तेव्हा नेमकं हे प्रॉफिटमध्ये आलेले आहेत. मग भरपूर सारे जे काही ॲनालिस्ट आहे पूर्ण मार्केटमधले त्यांना पण एक संशय येतो की अचानक प्रमा प्रमाणे जेव्हा I P ओच्या आधी कशा प्रकारे प्रॉफिटमध्ये आलेले आहे, एवढ्या वर्ष ते लॉसमध्ये होते, असे अचानक कसं काय बरोबर आहे प्रॉफिटमध्ये आलेले आहेत. ती पण एक महत्त्वाची गोष्ट आहे लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे भरपूर जास्त वाद होतो आहे की एवढ्या अचानकपणे कसं काय प्रॉफिट आले, यांनी चुकीच्या पद्धतीने हा प्रॉफिट केलेला आहे, चुकीच्या यांनी एंट्री केलेल्या आहेत. तर ती एक गोष्ट आहे. एंट्री जी काही आहे ते आपण हे करून प्रॉफिट जो काही तो दाखवू शकतो आहे, पण याच्यामुळे प्रॉब्लेम हा होतो की आत्ता हा प्रॉफिट दिसतो पण कित्येक वेळेला I P ओच्या नंतर हा प्रॉफिट हे सस्टेन नाही करू शकत आहे. म्हणजे असं पण होऊ शकतं I P O आल्यानंतर पुढच्या क्वार्टरमध्ये जर समजा आपण जर बघितलं कदाचित परत एकदा हे लॉसमध्ये जाऊ शकत आहे. सो ती पण एक महत्त्वाची इथं गोष्ट असणार आहे आपल्यासाठी लक्षात ठेवण्यासाठी. म्हणजे ही एक निगेटिव्ह गोष्ट आहे तसं की आता तर हे प्रॉफिटमध्ये आले आहेत पण परत एकदा लॉसमध्ये जाऊ शकत आहे, कारण परत परत हे अशा एंट्री नाही करू शकत आहे बाहेरून. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे.
त्यानंतर यांचे आपण जर रेशो जर बघितले तर आर ओ सी जर बघितला तर तो तेरा चौदा टक्क्याच्या आसपास आहे, ठीक आहे. यांचे मार्जिन जर बघितले तर चांगले आहेत. रिटर्न ऑन नेटवर्थ एकदम कमी आहे, तो ती एक गोष्ट आहे, रिटर्न काही जास्त काढत नाही. आणि यांचे price to book value ratio जर बघितला अकरा आहे, म्हणजे भरपूर जास्त आहे. मार्केट कॅप जवळपास सत्तर हजार कोटी रुपयांची मार्केट कॅप आहे. एवढी जास्त जी काही मार्केट कॅप आहे ती ह्या कंपनी ॲक्च्युलीमध्ये डिझर्व नाही करत आहे. भले एवढी मोठी कंपनी असली तरी पण एक चष्मे बनवणारी एक सिम्पल कंपनी आहे ज्यांचा रेव्हेन्यू अजून खूप जास्त वाढलेला आहे, नवीन नवीन प्रॉफिटमध्ये आले आहे. सत्तर हजार कोटी रुपयांचं व्हॅल्युएशन हे डिमांड करत आहे, तर हे व्हॅल्युएशन खूप जास्त आहे. त्यामुळे यांचा पी रेशो तुम्ही जर आत्ता बघितला ना, दोनशे चौऱ्याऐंशीचा पी रेशो आहे. दोनशे चौऱ्याऐंशीचा पी रेशो म्हणजे तुम्हाला समजतं किती मोठी गोष्ट आहे. तर दोनशे चौऱ्याऐंशीचा पी रेशो म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. आपण आता नॉर्मली आपण पी रेशोबद्दल काय बोलतो की बाबा वीस पंचवीसच्या आसपास पाहिजे आहे. इवन आता हे शार्क टँकमध्ये होते, तुम्हाला सर्वांना माहिती असणार आहे, पियुष बन्सल सर जे आहे शार्क टँकमध्ये होते. शार्क टँकमध्ये जेव्हा ते होते तेव्हा ते जेव्हा पण कंपन्या त्यांच्याकडे येतात पैसे घेण्यासाठी तेव्हा ते काय बोलतो की बाबा पाचचाच पी पाहिजे आहे, दहाचा पाहिजे आहे, तरच मग आम्ही पैसे लावू, जास्त व्हॅल्युएशनमध्ये आम्ही पैसे नाही लावणार. पण जेव्हा हे स्वतःचा I P O आणता आहेत स्वतःच्या कंपनीचा, तेव्हा दोनशे चौऱ्याऐंशीच्या पीने हे आपल्याला शेअर देत आहे, म्हणजे किती जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, प्रमाणापेक्षा जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. या गोष्टीवरून भरपूर जास्त मार्केटमध्ये वाद होतो की एवढे जास्त पीने कसं का कशा प्रकारे हे शेअर आणू शकतात. ज्या शेअरची किंमत ॲक्च्युलीमध्ये दोनशे अडीचशे रुपये राहायला पाहिजे होती तोच शेअर आपल्याला चारशे रुपयामध्ये देत आहे. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट असणार आहे. आता त्याबद्दल पण मी पुढे चर्चा करणार आहे, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या जर चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं. आता पुढं आपण खूप महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. सो let's go, आता आपण पुढं चर्चा करूया आणि मी जे जे पण तुम्हाला सांगणार आहे त्यावर तुमचं काय मत आहे ते पण मला चॅटबॉक्समध्ये सांगायचं का. दोनशे चौऱ्याऐंशीचा पी रेशोनी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला रेडी आहात का नाही आहात, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे पण मला चॅटबॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर मला पण समजेल तुमचं काय मत आहे ते, कारण याच्यामध्ये कोणाचं पॉझिटिव्ह पण मत आहे, कोणाचं निगेटिव्ह पण मत आहे. कोणी कोणी हे पण बोलतं की काय हरकत नाही सर, नंतर प्रॉफिट वाढू शकतो आहे, मग पी रेशो कमी होऊन जाईल. कारण यांचा प्रॉफिट जर वाढला तर पी रेशो कमी होऊन जातो, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही असं. बट प्रॉफिट वाढण्याचे चान्सेस किती आहेत ते पण गोष्ट बघणं महत्त्वाची. दोन चार गोष्टींवर मार्केटमध्ये खूप जास्त कॉन्ट्रोवर्सी चालू आहे, त्या मुद्द्यांवर पण आता मी तुम्हाला पहिले सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही पण गोष्टी समजतील. त्यानंतर मग आपण ठरवू शकतो आहे की नेमकं याला अप्लाय करायचं आहे का नाही. सो त्याच्यावर आपण जर बघितलं ना, सगळ्यात पहिले ही जी काही कंपनी आहे ती भरपूर जास्त ओव्हर व्हॅल्यूड आपल्याला, मी जसं तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की दोनशे चौऱ्याऐंशीचा पी रेशोनी आपल्याला हे शेअर मिळत आहे, म्हणजे खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे ही कंपनी. जे शेअर आपल्याला दोनशे ते दोनशे पन्नासच्या भावाने मिळाले पाहिजे होते ते शेअर आपल्याला चारशे रुपयाच्या भावाने दिलं जातं. एका शेअरची किंमत चारशे दोन रुपये आहे, जी खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे आपण जर बघितलं तर. शिवाय अजून एक कॉन्ट्रोवर्सी खूप जास्त चालू आहे, एक महत्त्वाची मी तुम्हाला माहिती देतो. हे जे काही पियुष बन्सल सर आहेत यांनी काय केलेलं आहे, तीन महिन्यापूर्वी यांनी एक गेम केला. यांनी काय गेम केला मी तुम्हाला सांगतो. यांनी बावन्न रुपयाच्या भावाने यांनी लेन्सकार्टचे शेअर्स खरेदी केलेले आहेत. म्हणजे एका शेअरची किंमत आहे बावन्न रुपये, ते पण किती, फक्त तीन महिन्याआधी. तीन महिन्याआधी आत्ता जे शेअर आपल्याला जे चारशे रुपयाच्या भावाने देत आहेत तेच शेअर यांनी बावन्न रुपयांनी खरेदी केलेले आहे.
म्हणजे जे शेअर त्यांनी तीन महिन्यापूर्वी बावन्न रुपये त्यांनी खरेदी केलेले आहेत ते शेअर आपल्याला चारशे रुपयांनी ते विकत आहेत, कारण आता ओ एफ एस आहे. सो हे यांनी काय केलेलं आहे, तीन महिन्याआधी स्वतःच्याच कंपनीचे शेअर यांनी बावन्न रुपयाला खरेदी केले आणि आता ते शेअर्स आपल्याला लोकांना चारशे रुपयाच्या भावाने ते चिपकावत आहेत एक प्रकारे, आपण असं बोलू शकतो आहे. ह्या गोष्टीवरून पण भरपूर कॉन्ट्रोवर्सी चालू आहेत. याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला चॅटबॉक्समध्ये सांगू शकता आहात. ही गोष्ट ॲक्च्युअलीमध्ये खरे आहे, सर्वांना माहिती आहे ही गोष्ट की बावन्न रुपयांनी त्यांनी शेअर्स जे काही ते खरेदी केलेले होते तीन महिन्याआधी फक्त, आणि तेच शेअर आता आपल्याला चारशे रुपयांनी विकत आहेत. म्हणजे विचार करा ही किती मोठी गोष्ट आहे ॲक्च्युअलीमध्ये. एक प्रकारे हा स्कॅम केला जातोय आपल्यासोबत की बावन्न रुपयांनी तुम्ही आधी आधी शेअर खरेदी केले आणि आता तुम्ही ते शेअर आम्हाला चारशे रुपयाला विकता आहेत. आणि याच्यामध्ये यांचा करोडो रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे. यांचा पर्स पर्सनली कंपनीचा काय प्रॉफिट नाही झाला आहे, पण यांचा पर्सनली खूप जास्त प्रॉफिट झालेला आहे, कारण यांनी खूप सारे शेअर खरेदी केले होते, काही एक दोन शेअर नाही खरेदी, करो करोडो रुपयांचे यांनी शेअर खरेदी केले होते. त्यांच्याकडे त्या टाईमला पैसे नव्हते एवढे शेअर खरेदी करण्यासाठी बावन्न रुपयाच्या भावाने पण. सो यांनी काय केलं, दोनशे कोटी रुपयाचं यांनी लोन घेतलेलं होतं. हे पण सर्वांना माहिती आहे की यांनी दोनशे कोटी रुपयाचं लोन घेतलेलं होतं. दोनशे कोटी रुपयाचं लोन घेऊन यांनी ते बावन्न रुपयाच्या भावाने भरपूर सारे शेअर खरेदी केले आणि आता तेच शेअर आपल्याला चारशे रुपयाच्या भावाने विकून टाकणार, म्हणजे यांचा प्रॉफिट होऊन जाईल आणि आपल्याला चारशे रुपयाच्या भावाने शेअर देत आहेत. याच्यावरून पण भरपूर कॉन्ट आता याच्यावर तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते पण मला चॅटबॉक्समध्ये सांगू शकता आहात. चौथी याच्यामध्ये ही गोष्ट आहे का प्रॉफिटबद्दल पण भरपूर लोकांना याच्यामध्ये डाऊट आहे का जो पण यांनी इथं प्रॉफिट दाखवलेला आहे तो हे सस्टेन नाही करू शकत आहे. म्हणजे असं पण होऊ शकतं की ह्या क्वार्टरमध्ये यांचा प्रॉफिट झाला, यांनी एंट्री केली, थोडंफार यांनी इकडं तिकडं करून यांनी प्रॉफिट दाखवला, बट पुढच्या क्वार्टरमध्ये हे प्रॉफिटमध्ये राहत आहे का नाही याच्याबद्दल भरपूर जास्त डाऊट आहे. आणि असं जर कधी झालं, तुम्ही जर समजा I P ओला पैसे लावले, तुम्ही जर शेअर जर समजा लाँग टर्मसाठी जर ठेवले आणि जर नंतर जर समजा ही कंपनी जर लॉसमध्ये गेली तर ह्या ज्या काही कंपनीचा शेअर आहे तो ॲक्च्युलीमध्ये क्रॅश करेल. असं नाही ना की थोडासा कमी होईल, एकदम क्रॅश करेल. एका एका दिवसामध्ये पाच पाच दहा दहा टक्क्यांनी खाली जाऊ शकतो आहे, कारण ही कंपनी आत्ता प्रॉफिटमध्ये, नंतर जर लॉसमध्ये गेली, तुम्हाला माहिती याच्या आधी हे सर्व गोष्टींमध्ये झालेलं आहे. जेवढे पण स्टार्टअप कंपनी आल्या आहे, जसं की झोमॅटोमध्ये झालेलं आहे, ग्रोमध्ये झालेला, ग्रोचा आता आत्ता येणार आहे. त्यानंतर जे पण बाकीचे स्टार्टअप आहेत जसं की झोमॅटोमध्ये झालेलं आहे सगळ्यात पहिले, त्यानंतर तुम्हाला ओलाचं माहिती असणार आहे, ओला इलेक्ट्रिक आहे त्यांचं पण तुम्हाला माहिती असणार आहे. त्यांचं पण असंच झालं होतं की पहिले शेअर जो काय तो I P ओमधून भरपूर खाली आला जेव्हा कंपनीचं लॉसचं हे माहिती झालं होतं तेव्हा. सो ह्या पण कंपनीमध्ये ही गोष्ट होऊ शकते आहे की पहिले I P O आला तेव्हा तर ठीक आहे, चांगल्या प्रकारे लिस्ट झाला, पण नंतर या शेअरची किंमत भरपूर खाली जाऊ शकते. सो ती पण याच्यावरून पण भरपूर वाद चालू आहे, ती पण गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. ओके, चौथी गोष्ट याच्यामध्ये आता एक थोडीशी पॉझिटिव्ह हे आहे, त्यामुळेच मी थांबलेलो होतो की अँकर बुक यांचे खूप चांगले आलेले आहे. म्हणजे भरपूर जे काही मोठे मोठे इन्स्टिट्यूट आहेत, आता अँकर बुकची कोणी कोणी याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे ना, याची जी काही लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही स्वतः जाऊन चेक करू शकता. भरपूर मोठी लिस्ट आहे, ज्यांना पण इंटरेस्ट आहे तुम्ही जाऊन बघू शकता. अँकर बुकचा अर्थ काय होतो की कोणकोणत्या मोठ्या मोठ्या म्युच्युअल फंड्सने ह्या I P ओमध्ये पैसे लावले. तर भरपूर साऱ्या मोठ्या मोठ्या म्युच्युअल फंडने याच्यामध्ये पैसे लावले. तुम्ही जर सबस्क्रिप्शन जरी बघितलं ना तर सबस्क्रिप्शनमध्ये पण आपल्याला ही गोष्ट लक्षात येते आहे की two three X already subscription over subscribe होऊन गेले. पहिल्याच दिवशी हा जो काय I P O आहे तो ओव्हर सबस्क्राईब होऊन गेलेला होता. भरपूर मोठ्या मोठ्या म्युच्युअल फंडने इथं पैसे लावले आहेत. त्यामुळं भरपूर सारे लोक परत एकदा पॉझिटिव्ह झाले का ठीक आहे सर, ओव्हर व्हॅल्यूड जरी आहे ना तरी पण मोठे मोठे इन्व्हेस्टर या I P ओमध्ये पैसे लावता आहेत. आता ते का बरं लावता आहे त्यांना माहिती, ते काही ॲक्च्युअलीमध्ये कोणाला माहीत नाही, पण मोठे मोठे इन्व्हेस्टर याच्यामध्ये पैसे लावता ही तर गोष्ट आहे. आणि रिटेलमध्ये पण रिटेलमध्ये जे काही आपल्यासारखे व्यक्ती आहेत त्यांनी पण भरपूर जास्त सबस्क्रिप्शन याला दिलं आहे. सो हा जो काही I P O आहे तो जवळपास थ्री एक्स सबस्क्राईब झाला आहे दुसऱ्या दिवशीपर्यंत आपण जर बघितलं तर. आता बघू शेवटच्या दिवशी किती हा ओव्हर सबस्क्राईब होतो आहे, त्यावरून आपल्याला फायनल जी काही ती गोष्ट समजेल. तर बघू आता कशा प्रकारे होत आहे. जे पण पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय काय गोष्टी होत्या मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तुम्ही याला अप्लाय करणार आहे का नाही एकदा तुम्ही व्हिडिओला आता पॉज करा आणि मला सांगायचं आहे माझं काय म्हणणं आहे ते पण आता मी तुम्हाला सांगतो. सो I P ओमध्ये माझं जर म्हणणं जर विचारलं ना बघा, पहिली गोष्ट आता ह्या I P ओमध्ये सध्या जे ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे जवळपास वीस ते पंचवीस टक्क्याच्या आसपास, ठीक आहे. सो ज्यांना पण लिस्टिंग गेनसाठी अप्लाय करायचं आहे ते नक्की या I P ओला अप्लाय करू शकता आहे, खरं ठीक आहे. जी एम पी जो काही तो पहिले कमी झाला होता पण त्यानंतर परत वाढला आहे, कारण मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टरने यामध्ये पैसे लावले आहेत, तो जी एम पी जो काही तो परत एकदा वाढलेला आहे. सो माझ्या मते ह्या I P ओमध्ये तुम्हाला लिस्टिंगवरती तर प्रॉफिट होणार आहे, ठीक आहे, कारण ऑलरेडी भरपूर I P O जो काही तो ओव्हर सबस्क्राईब झाला आहे. ज्यांना पण लिस्टिंग गेनसाठी अप्लाय करायचं आहे ते नक्की अप्लाय करू शकता आहेत. बट जो पण तुम्ही अप्लाय केलेला आहे पी रेशो खूप जास्त आहे, म्हणून ज्यांनी पण लिस्टिंग गेनसाठी अप्लाय करायचं आहे लिस्टिंग झाल्याच्या दिवशी पहिल्या पाच ते दहा मिनिटामध्येच तुम्हाला सर्वचे सर्व जे काही शेअर आहेत ते विकून टाकायचे, सर्व शेअर विकून टाकायचे, कारण लिस्टिंगनंतर चारशे रुपये किंवा त्याच्यापेक्षा खूप जास्त वर जाण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. साडेचारशे रुपयाच्या आसपासची लिस्टिंग जे काही ते होऊ शकते आहे किंवा त्याच्यापेक्षा पण जास्त कदाचित होऊ शकते चांगला जर मार्केटमध्ये प्रीमियम जर राहिला तर. बट त्यानंतर या शेअरची किंमत खाली जाऊ शकते आहे. म्हणून ज्यांनी पण फक्त लिस्टिंग गेनसाठी जर अप्लाय केलेला आहे तुम्ही पहिल्या पाच दहा मिनिटामध्ये सर्व शेअर विकून टाका, ही गोष्ट मी पहिले सांगतोय. लॉंग टर्मसाठी हा शेअर खरेदी करण्याचं मी बिलकुल कोणालाच रिकमेंड नाही करणार आहे. ज्यांनी पण आप-, तुम्ही अप्लाय करणार आहात तर पहिल्या पंधरा मिनिटामध्येच तुम्ही सेल करून द्या, पहिल्या पाच दहा मिनिटामध्ये सेल करून द्या. जर नाही झालं समजा सेल, कारण पहिल्या पाच दहा मिनिटामध्ये भरपूर व्हॉलॅटिलिटी असते, तर ॲटलिस्ट दहा, दहा वाजून दहा मिनिटांनी तरी तुम्ही सेल करून टाका पहिल्या पंधरा मिनिटामध्ये. सो पहिल्या दहा पंधरा मिनिटामध्ये तुम्ही नक्की सेल करून टाकायचं आहे, कारण नंतर या शेअरची किंमत भरपूर कमी होऊ शकते आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, ठीक आहे. तर ज्यांना पण अप्लाय करायचं आहे तुम्ही करू शकता आहात. तुमचं काय म्हणणं आहे ते पण मला तुम्ही चॅटबॉक्समध्ये सांगू शकता आहात. या I P ओमध्ये तुम्हाला जवळपास तीन ते चार हजार रुपयाच्या आसपास लिस्टिंगवरती प्रॉफिट होऊ शकतो आहे, ठीक आहे. लिस्टिंगवरती तुम्हाला तीन ते चार हजार रुपये प्रॉफिट होऊ शकतो आहे. आता अप्लाय करायचं नाही हा तुमचा डिसिजन आहे, ते पण तुम्हाला चॅटबॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर चला आता भेटूया आपण परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, बघू आपण कोण कोण याच्यामध्ये आता किती सबस्क्रिप्शन येत आहे. तसे जे काही याचं फायनल जे काही गोष्ट आहे अप्लाय करायचं आहे का नाही ते मी तसं ग्रुपला टाकेल. तुम्हाला जर आपला ग्रुप जर जॉईन करायचं असेल ते पण लिंक सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. तुम्ही जर अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.